नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. छाती आहे 40 इंच, कमर 35 इंच आहे आणि बाही लंबाई 6.5 इंच आणि दंडघेर आहे 13 इंच. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच घ्यायचे, 15 इंचावर माप टाकून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे. पहिल्यांदा इथे मी अस्तर फोल्ड करून ठेवले, अजून एकदा फोल्ड करून घेते. पहिल्यांदा इथे मी स्लीवचे कटिंग करून घेणार आहे. खालच्या साईडहून चॉक मारून कापड सरळ करून घ्यायचा. तर स्लीवची पूर्ण उंची आहे 6.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचे. इथे मी 7.5 इंचावर माप टाकून घेतले, सरळ रेष आखून घ्यायची. इथून 1 इंचावर माप टाकायचे. पहिल्यांदा इथे मी आहे तसेच अस्तर कटिंग करून घेते. मुंड्याचा जो घेर आहे तो पाठीमागच्या भागाचा तो मापून घ्यायचा, मोजून घ्यायचा आणि नंतर मग माप टाकायचे. इथे मी पाठीमागच्या भागाचे माप टाकून घेणार आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घ्यायचे आणि 15 इंचावर माप टाकून घ्यायचे. 40 छातीचा ब्लाऊज आहे. इथे मी शोल्डर 6 इंच घेतली. इथे 6 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि मुंड्यासाठी 6.5 इंच घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ रेष आखून घ्यायची. इथे आपल्याला छातीची माप टाकायचं आहे. छाती आहे 40 इंच, त्याचा चौथा 10 इंच. इथे 10 इंचावर माप टाकून घेतले, प्लस 2 इंच मार्जिनचे. कमर आहे 35 इंच, पस्तीसचा चौथा 8.75 इंच प्लस 1 इंच टकसाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे. सरळ रेष आखून घ्यायची. जेवढे मार्जिनचे वाढवून घेतलेले आहे तिथे मी सरळ रेष आखून घेतली. मुंड्यासाठी 1 इंच घेतले आणि अशा प्रकारे गोलाकार काढून घेतला. गळा रुंदी इथे मी 2.5 इंच घेतलेली आहे. पाव इंच डाऊन करून घ्यायचे गळ्याच्या साईडला. पाठीमागच्या गळ्याची उंची 8 इंच 8.5 इंच आहे, प्लस अर्धा इंच घेतले, म्हणजे इथे मी 9 इंचावर माप टाकून घेतले आणि गळा रुंदी 3 इंच घेतली. इथे सरळ रेष आखून घ्यायची आणि इथे गळ्याला गोलाकार काढून घेतला. टक्स रुंदी 5 इंच घ्यायची. इथे मी 5 इंचावर माप टाकून घेतले आणि टक्स उंची 5 इंच घेतली. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे टक्ससाठी. अशा प्रकारे इथे मी सरळ रेष आखून घेतली. इथे मी पुढच्या भागाचे माप टाकून पुढचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे इथे मी पेपर कटिंग करून ठेवलेलाच आहे, कारण परत परत पेपर कटिंग करायला लागतो आणि 1 मीटर अस्तरमध्ये कटोरी वाढवून होत नाही.
इथे मी कटोरीची रुंदी 6.5 इंच घेतली आणि वाढवून घेतलेली आहे दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच. इथे टक्स उंची 3 इंचाची घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच वाढवून घेतले. ही क्रॉसपट्टी आहे. इथे मी खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलेली आहे क्रॉसपट्टी आणि इथे मी 2 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे मी 3 इंचावर माप टाकून घेतलेले आहे योगपट्टीसाठी. आता ही कठीण आहे ती मी अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहे अस्तरवरती. पाठीमागचा भाग आपण मापे टाकून घेतलेला होता तो आहे तसाच ठेवला आणि साईडहून जे आपण पेपर कटिंग करून घेतलेले आहे ते ठेवून घेतलेले आहे. पेपरच्या मापानेच अस्तर कटिंग करून घ्यायचे आणि आपण जेव्हा ब्लाऊज पीस कटिंग करतो त्यावेळी दोन्ही साईडहून अर्धा इंच, पूर्ण साईडहून अर्धा इंच वाढवून घ्यायचे ब्लाऊज पीसचे कापड. इथे मी क्रॉसपट्टी कटिंग करून घेतली आणि कटोरी क्रॉसमध्येच ठेवून घ्यायची, कधी पण फिटिंगला बराबर येते, नाहीतर मग चेस्टमध्ये टाईट होते. इथे मी टक्स आहे तिथे कटिंग करून घेतले. आता इथे मी स्लीवसाठी माप घेणार आहे. पाठीमागच्या जी मुंड्याची गोलाई आहे ते मापून घ्यायची. इथे 9.25 इंचावर माप आलेले आहे. वरच्या साईडला अर्धा इंच सोडून दिले, शोल्डरमध्ये शिलाईमध्ये जाईल. इथे 8.75 इंच प्लस 2 इंच घ्यायचे. इथे मी बाहीला पुढच्या साईडला अस्तर जोडून घेतलेले आहे, कापड कमी पडत होता त्याच्यासाठी. इथे मी खालच्या साईडला 3.5 इंचावर माप डाऊन करून घेतलेले आहे आणि जेवढे आपण मार्जिनचे घेतो तेवढे पुढच्या साईडला घ्यायचे. इथे मी सरळ रेष आखून घेतली. दंडघेर 13 आहे, 6.5 इंच प्लस मार्जिनची घेतलेले आहे माप. वरच्या साईडला अशा प्रकारे हलकासा गोलाकार देऊन घ्यायचा आणि पुढच्या साईडसाठी देखील मी इथे गोलाकार काढून घेतलेला आहे स्लीव्सवरती. अस्तर जॉईंट झाल्यानंतर परत एकदा चेक करायचे आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे स्लीव्ज. इथे मी ब्लाऊज पीसवरती जे अस्तरचे कटिंग झालेले आहे ते ठेवून घेतलेले आहे. ब्लाऊज पीसची जी बॉर्डर आहे ती स्लीव्जला जोडायची आहे. कापड ब्लाऊज पीसची जी बॉर्डर आहे ती आडव्या सूतमध्ये होती, म्हणून मी जी बॉर्डर आहे ती सोडून दिली आणि ब्लाऊज पीसचा जे सूत आहे ते उभ्या साईडचे होते त्या पद्धतीने मी फोल्ड करून ठेवले आणि जे कठीण आहे ते ठेवून घेतलेले आहे.
ब्लाऊज पीस कटिंग करतेवेळी कधी पण जे आपण कापड असतो ते उभे आडवे सूत असते ते चेक करायचे, म्हणजे फिटिंगला बराबर येते. अशा प्रकारे इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे. उलट्या साईडून चॉक मारून घ्यायचा. इथे मी गळा कटिंग करून घेते पाठीमागच्या भागाचा. इथे मी टक्सवरती नोच लावून घेतली आणि चॉक मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करतेवेळी पटकन समजते. इथे मी क्रॉस पट्टीवरती देखील चॉक मारून घेते उलट्या साईडहून, अस्तर आणि जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी येत राहील. इथे मी स्लीव्हचे कटिंग करून घेतलेले आहे, अस्तर ते ठेवून घेते. ब्लाऊज पीसचा कापड आहे तो डबल फोल्ड करून ठेवलेला आहे. पुढच्या साईडला कापड कमी पडतो. मी हा कापड आहे तो इथे स्लीव्हजला पुढच्या साईडला जोडून घेणार आहे. त्याच्या मापाने कटिंग करून घ्यायचा. उलट्या साईडहून चॉक मारून घ्यायचा. अशा प्रकारे इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे, अस्तर आणि ब्लाऊज पीसचे.